भाजपच्या शैलीलाही मुजोर राजकारणाचा पराभव, परिवर्तनाची चाहूल असल्याचे म्हणत उद्धव ठाकरे गटाचा बीजेपीवर जोरदार हल्ला. आदित्य ठाकरे बाळासाहेबांची खानदान होऊ शकत नाही, कालच्या पिल्लाला शिवसेना काय माहिती, शिंदे गटाच्या नेत्याचा हल्लाबोल. हिंगोलीतील दसरा महोत्सवावर तीस सीसीटीव्हींचा वॉच, पाच सीडीमार पथके कार्यरत राहणार, पोलीस विभागाची जय्यत तयारी, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांची माहिती. मुंगीलालच्या गरबा महोत्सवात हायटेक रोबोट करणार आरती. दोन तीन ते एकोणीस ऑक्टोबर दरम्यान भक्तिभाव व पारंपरिक यात्रेचा कलम संगम. आमदार नितीन देशमुख यांच्या मुलावर युवकाचा हल्ला, दगडही पाटाही उगारला, साईडनं दाखवल्यावरून वाद, तिघांना घेतले ताब्यात, शिवसेना वंचितच्या नेत्यांची धाव. कथक लावणी सादर क्ले आर्ट, शास्त्रीय गायनाने वाढली रंगत. युवा महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी विविध कलागुणांचे दर्शन, आज होणार समारोप. खेटरी येथे ग्रामसभेत विहिरींसाठी शहाण्णव प्रस्ताव प्राप्त, बीडीओंच्या आदेशानुसार विशेष ग्रामसभेचे आयोजन, सचिवांनी केले वाचन. बँकेतून जास्त आलेले पैसे केले परत, आडत व्यापाऱ्याचा प्रामाणिकपणा, पातूर येथील बुलढाणा अर्बन बँकेतील घटना, कर्मचाऱ्यांनी मानले आभार. गावांमधील आंबेडकरी चळवळीचा इतिहास बार्टीने जगासमोर आणावा, सम्राट अशोक प्रतिष्ठानची मागणी, बार्टी समन्वयक डॉक्टर बनसोडे यांच्याशी चर्चा. शहरात रंगला लाडकी होम मिनिस्टर कार्यक्रम, आमदार संग्राम भैया जगताप सोशल फाउंडेशनच्या उपक्रमाचे आयोजन. राजकीय वादात रखडली तुकाई जलसिंचन योजना, बंद पाईपलाईनद्वारे की ओपन कालव्यातून योजना कोरण्यावरून तिढा, चाळीस वर्षांपासून शेतकऱ्यांचा लढा. प्रवरेच्या केंद्रात सातशे विद्यार्थी घेतात प्रशिक्षण, प्रवरा ग्रामीण शिक्षण कौशल्य प्रशिक्षण योजनेचे चोवीस केंद्रात बत्तीस कोर्सेस उपलब्ध. महाविद्यालयीन आविष्कार दोन हजार चोवीस या स्पर्धेचे आयोजन, नाविन्यपूर्ण कल्पना समाज उपयोगी असाव्यात, प्राचार्य लक्ष्मण मतकर. नेवासे शहरात लाडकी बहीण संपर्क अभियान कार्यक्रम, पसायदानाची प्रेरणा घेऊन मुख्यमंत्री शिंदेचे कार्य चालू, संगीता खोडानी.
कोपरगाव गोळीबार प्रकरणातील आरोपी हे कोल्हे यांचे निकटवर्तीय. राष्ट्रवादीकडून आरोपींचे विवेक कोल्हे सोबतचे फोटो दाखवत केला भांडाफोड. सेवापूर्ती ही जीवनाची नवीन आवृत्ती. यादव अहमदनगर कॅम्प पोस्ट ऑफिसमध्ये सेवापुरी सेवापूर्ती निरोप सोहळा. कर्मवीरांनी तळागाळापर्यंतची शिक्षण संस्था नंगा गंगा नेली. डॉक्टर कैलास दौंड यांचे प्रतिपादन. कोरडगाव येथे न्यू इंग्लिश स्कूलमध्ये कर्मवीर जयंती. शिस्तबाग परिसराची आठरे आठरे पाटील स्कूलच्या विद्यार्थ्यांकडून स्वच्छता. शाळेपासून ते शिस्तबाग चौकापर्यंत प्रभात फेरी. सेठ नंदलाल धूत स्कूलने वादविवाद वादविवाद स्पर्धेमध्ये पटकावला सांधिक करंडक. हिंदी दिनानिमित्त शहरातील सोळा विद्यालयातील विद्यार्थ्यांचा सहभाग. उल्हासनगरच्या नागरिकांचा विरोध मोडून काढत अक्षयची दफनविधी. बदलापूर आरोपीचा अंत्यविधी. हायकोर्टाने साकार सरकारला दिली होती सोमवारपर्यंतची मुदत. स्वतःमधील गुण ओळखून योग्यता वाढवा. शिवपुराण शिवमहापुराण कथेत पंडित पदीप प्रदीप मिश्रा यांचा भाविकांना संदेश. लाडसावंगी येथे हुतात्मा स्मारक परिसरात शिबिर. रोटरी क्लब संभाजीनगर मेट्रोच्या वतीने आयोजन. जुना राष्ट्रीय महामार्ग ते वेरूळ रस्त्यावर खड्डे. उड्डाणपुलाखालून तीन ते चार किलोमीटर फेरा मारून यावे लागते. मोफत आरोग्य शिबिरामध्ये एक हजार सत्तावन्न रुग्णांनी घेतला लाभ. सकारात्मक दृष्टिकोनातून सामाजिक कार्य. मनोज पवार. पळशीच्या जिल्हा परिषद शाळेत आई मेळावा उत्साहात प्रामाणिक. शाळेत आई मेळावा व माहिती अधिकार दिन साजरा. भाजपमधून उमेदवार आयात करून उद्धव सेना लढणार निवडणूक. निष्ठावंतांची खतखत पक्षासमोर ठरणार आव्हान. सत्तार यांच्या शिक्षण संस्थेमध्ये दहा पैकी सहा सदस्य कुटुंबातील. संस्थेचे सामाजिक कार्य नसल्याचा याचिकेत केला आरोप. बंद दाराआडचे धंदे सोडा, हिंमत असेल तर शिवसेना संपवून दाखवा. ठाकरेंचे शहांना आवाहन. नागपुरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण. आरक्षण न मिळाल्यास करू राजकीय एन्काउंटर. जरांगे आंदोलन हाताळण्यावरून गृहमंत्री अमित शहा यांना इशारा.
चंद्रपुरातील खासगी शाळेचे अदानींना हस्तानी हस्तांतर, विरोधकांची टीकेची झोड. महाराष्ट्राचा सातबारा अदानींच्या नावे करणार का? विजय वडेट्टीवार यांचा सवाल. जनाप जनता मतपेटीतून महाविकास आघाडीचं एन्काउंटर करेल, मुख्यमंत्र्यांचं विरोधकांवर टीकास्त्र. विरोधकांकडून लाडकी बहीण बंद पाडण्याचा प्रयत्न. अखेर अक्षय शिंदेच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार. पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तात उल्हासनगरच्या स्मशानभूमीत दफनविधी. हिंगोलीत काँग्रेसकडून सात तर कळमनुरीत तीन इच्छुकांनी मागितली उमेदवारी. वाद टाळण्यासाठी बैठक. हदगावमध्ये पक्षाचा सावत्र पवित्रा. सीईओंनी घेतली महिला कर्मचाऱ्यांशी संवाद कार्यशाळा. अधिकारी कर्मचारी दरी कमी करण्याचा प्रयत्न. अनियंत्रित कारने तीन वाहनांना दिली जोराची धडक. ठाकरे नगर भागातील घटना. तरुण ताब्यात, साथीदार मात्र फरार. मेलघाट बस अपघातात चौघांचा मृत्यू. अपघात शून्य उपाययोजनेसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी बोलावली तातडीची बैठक. पुण्याची वाहतूक कोंडी सोडवणे हे राज्य सरकारची जबाबदारी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रतिपादन. शिक्षकांसाठी दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते बक्षीस वितरण. स्त्रियांचा सन्मान म्हणजे स्त्रियांचा अधिकार, शिवसेना नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचे प्रतिपादन. धारावीच्या मेहबूबे सुबानिया मशिदीचे अनधिकृत बांधकाम हटवण्यास सुरुवात. याआधी मनपाला झाला होता मोठा विरोध.